SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शनिवार दिनांक 5 डिसेंबर रोजी तालुक्यातील पास्ते येथे सुप्रकाशिता या फिनोलेक्स पाईप मुकुल माधव फाउंडेशन पुरस्कृत तसेच बायफ संस्था संचालित प्रकल्पांतर्गत चॅम्पियन महिला शेतकऱ्यांना महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीने तयार केलेल्या कृषी मार्गदर्शिकेचे वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यात जामगाव पास्ते, हरसुले आदी भागातील महिलांना या मार्गदर्शिकेचे वाटप करण्यात आले. सुप्रकाशिता हा प्रकल्प मागील एक वर्षापासून सिन्नर तालुक्यातील विविध भागात कार्यरत असून याद्वारे महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे आधुनिक शेती तंत्रज्ञानाचे मार्गदर्शन करण्यात येत आहे. यावेळी देण्यात आलेल्या मार्गदर्शिकेमध्ये सर्व पिकांची शास्त्रोक्त पद्धतीने माहिती, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन विषयी माहितीचा समावेश असून याचा महिलांना मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. म्हणूनच सदरील कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील उपक्रमास बायफ संस्थेचे मुख्य कार्यक्रम समन्वयक सुधीर वागळे, उपमुख्य कार्यक्रम समन्वयक प्रदीप खोसे, पुणे येथील बायफ कार्यक्रम व्यवस्थापक प्रशांत दुधाडे, सहयोगी कार्यक्रम व्यवस्थापक अश्लेषा देव, नाशिक विभागीय अधिकारी GL Sathe, Sinnar विभागीय अधिकारी सुनील घुगे, प्रकल्प अधिकारी निलेश भवर, दिगंबर चौधरी आदींचे मार्गदर्शन लाभले आहे. या मार्गदर्शिका वितरणास इंदू भालेराव, राधाबाई उगले, शशिकला आव्हाड, रेखा आव्हाड, मनीषा ढोली, गायत्री आव्हाड आदींसह परिसरातील महिला उपस्थित होत्या. सदरील उपक्रमाबाबत बायफ संस्थेच्या अधिकारी व पदाधिकारी यांनी सविस्तर अशी माहिती दिली. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, माझे नाव गायत्री लालचंद आव्हाड, फिनोलेक्स पाईप बायफ संस्था आणि मुकुंद माधव फाउंडेशन सुप्रकाशिता प्रकल्प यात मी चॅम्पियन फार्मर म्हणून माझं काम चालू आहे. आणि सरांचं नाव भवर साहेब सर यांनी आम्हाला शिकवले की आधुनिक पद्धतीने शेती कशी करायची, शेतीविषयक माहिती दिली. प्रत्येक गोष्ट म्हणजे सोयाबीन बी आधी बी आमच्याकडे होतं ते आता आम्हाला काही एवढं काही होत नव्हतं. काही 5 क्विंटल 4 क्विंटल व्हायचे. आता त्यांनी बी दिल्यानंतर आम्हाला 8-9 क्विंटल सोयाबीन झाली. म्हणजे शेतीविषयक ज्या ज्या माहिती त्यांनी आम्हाला पुरवल्या त्यातून आम्हाला फायदा झाला. आधुनिक पद्धतीने शेती करायला शिकवली आणि अजून पण त्यांनी आम्हाला शिकवावे आणि अजून आम्हाला काही माहिती पुरवावी आणि त्यातून बी बियाणे पण पुरवावे ही आम्हाला.
माझं नाव राधा रामचंद्र उगले, राहणार पास्ते. सुप्रकाशिता प्रकल्प बायफ संस्था आम्ही शेतीविषयी भरपूर आमचा एक वर्षापासून प्रकल्प चालू आहे हा. आणि शेतीविषयी भरपूर माहिती दिली आम्हाला घुगे सरांनी, भोवर सरांनी. आणि बीज प्रक्रिया कशी करायची त्याची माहिती सांगितली आणि ड्रीपवर कसे माल लावायचे. मी आता सध्या कोळाचा बाग लावलेला आहे, कारले लावलेले आहे आणि मिरची लावलेली आहे, टमाटे आहेत याच्यावर काय ड्रीपवर आणि मल्चिंग पेपर आथरला आहे, त्याच्यातून आम्हाला भरपूर उत्पन्न होतं. आणि त्याच्यानंतर उत्पन्न वाढवून आणि शेतीची माहिती चांगली मिळाली. आता पहिलं आम्ही हे काही करत नव्हतो, ते आता करायला लागलो असं.
माझे नाव रेखा मल्हारी आव्हाड आहे. मी पास्ते येथील रहिवासी आहे. <clears throat> बायफ संस्था फिनोलेक्स पाईप मुकुल व माधव फाउंडेशन <clears throat> सुप्रकाशिता प्रकल्प शेतकरी महिला म्हणून माझी निवड केलेली आहे. <clears throat> तर या प्रकल्प रब्बी हंगामापासून चालू केलेला आहे. आम्ही हा प्रोजेक्ट चालू केलेला आहे. तर त्यांनी आम्हाला म्हणजे जसं आम्ही या प्रकल्पामध्ये आलो तेव्हापासून आम्हाला भरपूर शेतीची टोकन पद्धतीने कसे करायचे, काय करायचे, पण आम्हाला भरपूर माहिती भोर सरांनी, घुगे सरांनी, म्हणजे जेवढे आमचे प्रकल्पामध्ये सर आहे त्यांनी सर्वांनी आम्हाला माहिती दिली. तर आम्हाला पहिल्यांदा पावसाळ्याच्या पिकामध्ये आम्हाला सोयाबीन बी दिलं, तर त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर व्हरायटी चांगली भेटली. आता आमच्या बाकीचे दुकानातले बी भरपूर लोकांचे फेल गेले, पण आमचं व्यवस्थित झालं. आम्हाला जिथे 4 पोते व्हायचे तिथे आम्हाला 10 पोते झाले. त्यांनी आम्हाला बीज प्रक्रिया कशी करायची हे पण सांगितलं. माती परीक्षण भरपूर शेतीची आम्हाला माहिती. आता बटाटे आम्ही पहिल्यांदा वाफ्यामध्ये लावित होतो, पण सरांनी आम्हाला सांगितलं का तुम्ही सरीवर लावा, टोकन पद्धतीने करा, ते आम्हाला आम्ही केलं. त्याच्यानंतर या संस्थेने जसं आम्ही या संस्थेमध्ये आलो तसपासून आम्हाला भरपूर व्यवस्थित फायदा झाला. तर आमचं महिलांचं एवढंच म्हणणं आहे का त्यांनी आम्हाला शेतीचे अवजारे, तण काढायचं अवजार जे आम्हाला त्यांनी यंत्र द्यावा, फवारणी द्यावा व आम्हाला ठिबक सिंचन पंप हे सरांनी त्यांनी आम्हाला द्यावा. म्हणजे आमचे जोपर्यंत जशी शेतीची होईल आम्हाला पण उत्साह होईल, आमच्या घरच्या माणसाला उत्साह होईल.
माझे नाव संगीता नाना आव्हाड, मी पास्ते येथील रहिवासी आहे आणि मी चॅम्पियन फार्मर म्हणून माझी निवड झालेली आहे. तसेच <clears throat> आम्हाला हरभऱ्याचे बियाणे देण्यात आले. आम्ही ते आम्हाला भवर सर आणि घुगे सर यांनी सांगितले की ते तुम्ही टोकन पद्धतीचे लावा. ते आम्ही टोकन पद्धतीचे लावल्यामुळे अर्धा किलो बियाण्याला आम्हाला 20 किलो हरभरे निघाले, उत्पन्न निघालं. तसंच आम्हाला सोयाबीनीचे बियाणे दिले, ते पण आम्हाला खूप चांगल्या प्रकारे त्यात पण उत्पन्न निघालं. तसेच आता आम्ही बटाटे लावलेले आहे, ते पण आम्ही टोकन पद्धतीचे लावले. पूर्वी आम्ही वाफा पद्धतीत लावत होतो, तर आम्हाला उत्पन्न निघत नव्हते त्यात. पण आता आम्हाला जसं सरांनी सांगितले, भवर सर, घुगे सर यांनी जसे सांगितले तसे आम्ही आधुनिक शेती पद्धत त्यांच्याकडून शिकलो. तसेच अजून त्यांनी आम्हाला अजून माहिती द्यावी, अजून आम्ही शिकू त्यातून. तसेच आम्हाला शेतीविषयक त्यांनी अवजारं द्यावा.
सुप्रकाशिता प्रकल्पामध्ये माझ्यावाली चॅम्पियन शेतकरी महिला म्हणून निवड करण्यात आली आहे. आमचा हा प्रकल्प एक वर्षापासून चालू झाला आहे. खरीप हंगामापासून आम्हाला हरभऱ्याचे बियाणे भेटले. पूर्वी आम्हाला पायली दीड पायली असे हरभरे व्हायचे, पण आम्ही टोकन पद्धतीने लावल्यामुळं आम्हाला पोते दोन पोते असे हरभरे आता व्हायला लागले. आणि त्याच्यानंतर आम्हाला सोयाबीनचं पीक भेटलं. सोयाबीनचं बियाण्यामध्ये आम्हाला म्हणजे असं कधी आता भरपूर लोकांचे सोयाबीन फेल गेल्या, पण आम्हाला इथून आमच्या गटातून भेटल्यामुळं आम्हाला त्याच्यावाला चांगला फायदा झाला आहे. आणि इथून पुढे आम्हाला असं मार्गदर्शन करावं आणि आम्हाला ट्रॅक्टर पण शिकायचं आहे, आम्हाला ती पण आम्हाला माहिती दिली पाहिजे ती त्यांनी. आणि आम्हाला भरपूर असं म्हणजे बटाट्याचं साधन, बटाटे काढायचं यंत्र पण त्यांनी दिलं पाहिजे, पंप.
तर माझं नाव इंदू रामनाथ भालेराव, मी पास्ते गावची रहिवासी. बायफ संस्था फिनोलेक्स पाईप मुकुल माधव फाउंडेशन या सुप्रकाशित प्रकल्पामध्ये माझी शेतकरी चॅम्पियन महिला म्हणून निवड झालेली आहे. यापूर्वी आम्हाला म्हणजे शेतीचा अनुभव भरपूर होता, पण टोकन पद्धतीने कसं करायचं आणि काय याची माहिती नव्हती. पण घुगे सर आणि बोर सरांनी आम्हाला भरपूर प्रमाणात त्याची माहिती दिली. त्यानंतर कृषी प्रदर्शन म्हणजे काय हे महिलांना माहितीच नव्हतं. पण आम्ही जेव्हा बोर सरांनी सांगितलं की कृषी प्रदर्शन म्हणजे काय, तुम्ही ज्या वेळेला बघाल त्यावेळेला तुम्हाला कळेल की कृषी प्रदर्शन म्हणजे काय. तेव्हा आम्ही महिला सर्व प्रथम नाशिकला गेलो, तेव्हा भरपूर म्हणजे बघण्यासारखं भेटलं की टोकन पद्धत कशी, बी बियाणे कसे, फवारणी कोणती काय, हे आम्हाला बघायला भेटलं. त्यानंतर पिंपळगावला गेलो आम्ही, लसूण संशोधन केंद्र, लसूण लावायची पद्धत कशी, टोकन पद्धत कशी काय ते पण आम्हाला बघायला भेटलं. त्यानंतर कुंदेवाडी गहू संशोधन केंद्र, तिथे पण आम्ही गेलो. तिथे गव्हाची व्हरायटी आम्हाला खूप आवडली. कमी पाण्याचा गहू, जास्त पाण्याचा गहू, ते पण खूप आवडलं आम्हाला. त्याच्यानंतर मग आम्ही याला नारायणगावला गेलो, तिथे पण भरपूर टोकन पद्धत होती. म्हणजे असे हे सर्व आम्हाला संशोधन केंद्र बघायला भेटले तिथे आणि आम्ही आधुनिक पद्धतीने शेती करायला लागलो.
सरांनी आम्ही जे सोयाबीन पिकवायचं, काही पिशव्या आमच्या फेल गेल्या, पण आम्हाला GS 335 ही जी व्हरायटी भेटली आम्हाला या प्रकल्पाकडून, तर तिथं आम्हाला जिथं 5 पोते होतात तिथे आम्हाला 7 ते 8 पोते झाले. आणि जेवढ्या महिलांपर्यंत ही सोयाबीनचे बियाणे पोचले तेवढ्या महिला अत्यंत खुश आहे. आणि सरांनी आम्हाला प्रत्येक वेळेला हीच व्हरायटी द्यावं आणि <laughs> सर्व महिलांमध्ये असेच प्रगतीची वाढ व्हावा अशी माझी इच्छा आहे.
बायफ संस्थेमार्फत जामगाव, पास्ते, खापराळे आणि चंद्रपूर या 4 गावांमध्ये मुकुल माधव फाउंडेशन, फिनोलेक्स पाईप यांच्या संयुक्त विद्यमाने सुप्रकाशिता प्रकल्प राबवला जात आहे. प्रकल्पाचा जो काही उद्देश आहे, प्रामुख्याने महिला जे शेतकरी आहेत त्यांना शेतीच्या संदर्भातली जे काही तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान त्यांना अवगत करणे हा या प्रकल्पाचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. दुसरं असं आहे की शेतकरी महिलांना शेतीच्या संदर्भातलं ज्या काही बारीक सारीक जे काही तंत्रज्ञान आहे, काही यंत्र आहेत, हे सुद्धा आपण या प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अशा पद्धतीने शेतकरी म्हणता फक्त पुरुष नसता न दिसता चित्र, तर ते महिलासुद्धा शेतकरी चांगल्या सक्षम शेतकरी बनवणे हा या प्रकल्पाचा प्रमुख उद्देश आहे.
नमस्कार, मी निलेश भवर. तर या बायफ संस्था <clears throat> संचलित व फिनोलेक्स पाईप व मुकुल माधव फाउंडेशन संचलित या सुप्रकाशित प्रकल्पावर मी कार्यक्रम अधिकारी म्हणून काम करतोय. तर साधारणपणे पास्ते जामगाव, खापराळे व चंद्रपूर या 4 गावांमध्ये साधारणपणे एक वर्षापासून आपला हा प्रोजेक्ट चाललेला आहे. तर त्याच्यामध्ये या प्रोजेक्टचा उद्देश असा आहे की या चारही गावातील ज्या काही महिला आहेत त्यांना आपण चॅम्पियन फार्मर म्हणून संबोधतो. तर त्यांना आपल्याला जे काही नवीन शेतीचं तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञान आपल्याला जास्तीत जास्त महिलांमध्ये कसे पोहोचवता येईल आणि व त्याद्वारे त्यांचं शेतीचं उत्पादन कसं वाढवता येईल यासाठी हा प्रकल्प कार्यान्वित आहे. तर या एक वर्षामध्ये आपण वेगवेगळे प्रकल्प प्रात्यक्षिक व प्रकल्प राबवले. त्यामध्ये माती परीक्षण असेल, त्याच्यानंतर बीज प्रक्रिया असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणचे अभ्यास दौरे असेल, हे सगळे आपण एक वर्षभरामध्ये केले व त्याचा व या प्रकल्पास महिलांचा सुद्धा खूप मोठा उत्स्फूर्त असा सहभाग आहे. व याच्यानंतर सुद्धा प्रकल्प सुप्रकाशित प्रकल्प असाच कार्यान्वित राहणार असून यानंतर देखील वेगवेगळे प्रकल्प आपण राबवणार, जसे की कस्टमर हायरिंग सेंटर म्हणजेच अवजार बँक म्हणतात की जिथे आपल्याला अवजार भाडेतत्वावर मिळतात, जेणेकरून असे अवजार सर्व महिलांपर्यंत व जास्तीत जास्त शेती उत्पादनासाठी उपयोगी पडतील, ते सुद्धा भेटतील. अशा प्रकारे हा प्रकल्प कार्यान्वित आहे. तर लोकसुद्धा खूप या प्रकल्पाची प्रशंसा करतात व महिलांनासुद्धा या प्रकल्पामुळे एक आत्मविश्वास महिलांमध्ये जाणवतोय.